महाराष्ट्रात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून एका मंत्र्याने राजीनामा दिलाय तर अनेक मंत्री हे विरोधकांच्या रडारवर आहेत. अनेकांवर आरोप करून त्यांचा राजीनामा मागितला जातोय. मंत्री Manikrao Kokate तर 2 वर्षांची शिक्षा झाली होती. कायद्यानुसार त्यांची आमदारकी जाणार होती, पण वरच्या कोर्टात त्याला स्थगिती मिळाल्याने त्यांची आमदारकी वाचली. आता असाच एक कायदा केंद्रात आणला जातोय, ज्यामुळे फक्त लोकप्रतिनिधी नाही तर थेट मुख्यमंत्री, मंत्री आणि पंतप्रधान यांनाही पदाचा राजीनामा द्यावा लागू शकतो. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बुधवारी लोकसभेत 3 विधेयकं मांडली. जर एखाद्या विद्यमान मंत्री, मुख्यमंत्री किंवा अगदी पंतप्रधानांना 5 वर्ष किंवा त्याहून अधिक तुरुंगवासाच्या शिक्षेच्या गुन्ह्यासाठी सलग 30 दिवस अटक केली किंवा त्यांना ताब्यात घेतलं तर त्यांना 1 महिन्याच्या आत त्यांचं पद सोडावं लागणार आहे, असं या विधेयकांमध्ये प्रस्तावित करण्यात आलंय. दरम्यान या विधेयकावरून लोकसभेत गदारोळ देखील पाहायला मिळाला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत 3 महत्त्वाची विधेयकं सादर केली. यामध्ये केंद्रशासित प्रदेश सरकार सुधारणा विधेयक, संविधान 130वी सुधारणा आणि जम्मू काश्मीर पुनर्रचना सुधारणा विधेयक अशी 3 विधेयकांची नावं आहेत. दरम्यान विरोधी पक्षांच्या खासदारांनी या विधेयकांना विरोध दर्शवला असून ही विधेयकं मागे घेण्याची मागणी केली. ही 3 विधेयकं संसदेच्या संयुक्त समितीकडे पाठवण्यासाठी अमित शहा यांनी लोकसभेत शिफारस देखील केली. यावेळी लोकसभेत 3 विधेयकं सादर झाल्यानंतर प्रचंड गदारोळ सुरू झाला. विधेयकं सादर केल्यानंतर विरोधी पक्षाच्या खासदारांनी मोठा गोंधळ घातला. त्यानंतर सभागृहाचं कामकाज दुपारी 3 वाजेपर्यंत तहकूब देखील करण्यात आलं होतं. हे विधेयक तामिळनाडूमध्ये DMK सरकारमध्ये मंत्री राहिलेल्या V. Senthil Balaji यांच्या अटकेनंतर उभ्या राहिलेल्या वादामुळे आणलं गेलंय असं बोललं जातं. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात बालाजींच्या अटकेनंतर तामिळनाडूचे राज्यपाल RN रवी यांनी त्यांना पदावरून काढून टाकलं होतं. सर्वोच्च न्यायालयाने बालाजी यांना जामीन दिल्यानंतर तामिळनाडूचे मुख्यमंत्री यांनी त्यांना पुन्हा मंत्री बनवलं. बालाजी यांना पुन्हा मंत्री करण्यात आल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने चिंता व्यक्त केली होती. त्यानंतर त्यांना फेरबदलात काढून टाकलं होतं. आतापर्यंत केवळ आरोपांवरून कोणत्याही मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला किंवा पंतप्रधानांना पदावरून हटवलं जावं अशी तरतूद करण्यात आलेली नव्हती. 2 वर्षाची शिक्षा झाल्यानंतर दोषी ठरल्यानंतरच खासदारकी, आमदारकी काढून घेतली जात होती. आतापर्यंत अटक किंवा ताब्यात घेतल्यानंतरही अनेक मंत्री राजीनामा देत नाहीत. त्यामुळे विरोधकांचं म्हणणं आहे की या कायद्याचा दुरुपयोग होऊ शकतो. अरविंद केजरीवाल आणि हेमंत सोरेन हे मुख्यमंत्री पदावर असताना अटकेत सुद्धा होते. त्यामुळेच या विधेयकाची आता चर्चा होते. आता एखादा मंत्री पदावर असताना सलग 30 दिवसांपर्यंत 5 वर्ष किंवा त्याहून अधिक काळाच्या कारावासाची शिक्षा असलेल्या कोणत्याही गुन्ह्याअंतर्गत त्यावरून झालेल्या आरोपांमुळे अटक किंवा कोठडीत असेल तर अशा मंत्र्याला पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती त्यांच्या पदावरून काढून टाकतील असं विधेयकात आहे. विधेयकाच्या प्रतींमध्ये पुढे असंही म्हटलंय की पंतप्रधान यांनी जरी अशा मंत्र्याला काढून टाकण्याचा सल्ला राष्ट्रपतींना सादर केला नाही तरी संबंधित मंत्र्याला 31व्या दिवसापासून मंत्रिपदावर राहता येणार नाही. पंतप्रधान यांनीही गुन्हा केल्यास प्रस्तावित दुरुस्तीनुसार पंतप्रधानांनाही कडक तरतूद करण्यात आलेली आहे. जर पंतप्रधानांना पदावर असताना 5 वर्ष किंवा त्याहून अधिक शिक्षा असलेल्या गुन्ह्यात सलग 30 दिवस कारावास भोगावा लागला किंवा चौकशीसाठी ताब्यात घेतलं गेलं तर त्यांनाही 31व्या दिवसापर्यंत राजीनामा द्यावा लागेल. जर त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला नाही तर 31व्या दिवसानंतर पंतप्रधान स्वतःसुद्धा काम करू शकणार नाहीत. त्यामुळे या विधेयकाची आता चर्चा होते. हे विधेयक संसदेच्या संयुक्त समितीकडे पाठवण्यात आलं आहे. त्यावर विरोधकांसोबत चर्चा होईल, त्यावर आक्षेपही नोंदवला जाईल. त्यामुळे ही प्रक्रिया पार पडल्यानंतरच कदाचित पुढील अधिवेशनात ते पारित केलं जाऊ शकतं किंवा त्यात काही दुरुस्ती करून ते पुन्हा मांडलं जाऊ शकतं. त्यामुळे आता या विधेयकावरून काय काय राजकारण रंगतं आणि यात काही बदल होतो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या विधेयकाविषयी, यातील तरतुदींविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.